सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
दहा फेब्रुवारीला सकाळी बुलढाण्यातील त्रिशरण चौकात स्नेहलचा दुर्दैवी अंत झाला. दारू पिलेल्या सतीश बाहेकरने स्नेहलला बोलेरो पिकअपखाली अमानुषपणे चिरडले. या घटनेचे तीव्र पडसाद जिल्हाभर उमटले. अशातच आरोपीला अटक आणि सुटका दुसरी दुर्दैवी घटना बुलढाणाकरांनी अनुभवली. त्यामुळेच समाजमन एकवटले. सदर घटनेचा निषेध म्हणून कॅन्डल मार्च काढला व निवेदन सादर केले. निवेदनामध्ये स्नेहल चौधरीच्या मारेकऱ्यांना अटक करा, वास्तविक घटनाक्रम सी सी टी व्हीमध्ये कैद आहे, त्यानुसार भारतीय न्यायसंहिता तसेच मोटार वाहन अधिनियम कायद्याच्या प्रचलित कलमानुसार गुन्हे दाखल करून कारवाई करावी. एक जुलै दोन हजार चोवीसपासून हिट अँड रन कायद्यावर लावण्यात आलेली बंदी त्वरित काढण्यात यावी. शहरातील प्रत्येक चौकात वाहतूक पोलीस नियुक्त करावी. यासह इतर मागण्यांसाठी स्नेहल चौधरीचा परिवार आणि सर्वपक्षीय संघटनेच्या प्रतिनिधी यांनी चौदा फेब्रुवारीला सकाळी जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्री, गृहसचिव, सचिव यांना निवेदन देत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा आक्रोश निषेध मोर्चा काढण्याचा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर स्नेहलचा परिवार, शहरातील सर्वपक्षीय संघटनेचे प्रतिनिधी, नागरिक, महिलांच्या स्वाक्षरी आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
स्नेहल चौधरीला न्याय मिळाला पाहिजे. तिच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या गैरअर्जदारावर बी एन एसनुसार कलम शंभर, एकशे एक आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्ह्यांची वाढ करावी अशी मागणी स्नेहलच्या परिवाराने केली. ती रास्त मागणी आहे. सी सी टी व्ही फुटेजनुसार ते गुन्हे दाखल होणे क्रमप्राप्त आहे. त्यानुसार आरोपीला अटक व्हावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत हा खटला चालावा. हिट अँड रनच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून त्यावरील स्थगिती त्वरित उतरण्या उठविण्यात यावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शासनाचे मुख्यमंत्री, गृह सचिव, गृह मंत्रालयाला केलेली आहे. शासन प्रशासन याची त्वरित दक्षता घेईल, अन्यथा बुलढाणा जिल्हावासियांच्या वतीने तीव्र आक्रोश निषेध मोर्चा काढण्यात येईल, याची दखल शासन प्रशासनाने घ्यावी.
या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या संदर्भामध्ये आम्ही मागणी केली की या प्रकरणामध्ये कठोरात कठोर शिक्षा कशी होईल या संदर्भामध्ये प्रशासनाने लक्ष घालून त्या संदर्भातले गुन्ह्यांची नोंद केली पाहिजे. आणि राज्यस्तरावरचा मुद्दा आहे तो म्हणजे हिट अँड रन प्रकरणामधल्या कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी होणं आवश्यक आहेत, दुरुस्ती होणं आवश्यक आहे, त्या दुरुस्ती संदर्भामध्ये माननीय राज्य शासनाने सुद्धा या संदर्भामध्ये गांभीर्याने दखल घेऊन हे प्रकार वारंवार वाढत आहेत, हे प्रकार थांबले पाहिजे यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.